कबड्डी स्पर्धेमध्ये श्री संत तुकाराम विद्यामंदिर व जुनिअर कॉलेज मल्हारपेठच्या विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. मल्हारपेठ, शुक्रवार दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी पार पडलेल्या कबड्डी स्पर्धेमध्ये श्री संत तुकाराम विद्यामंदिर व जुनिअर कॉलेज मल्हारपेठच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश प्राप्त केले आणि यामध्ये एकोणीस वर्षाखालील मुले ज्युनियर विभाग प्रथम क्रमांक, चौदा वर्षाखालील मुले प्रथम क्रमांक, चौदा वर्षाखालील मुली द्वितीय क्रमांक मिळवला, तर एकोणीस वर्षाखालील मुले व चौदा वर्षेखालील मुले यांची जिल्ह्यासाठी निवड झालेली आहे. या विद्यालयातील सर्व खेळाडूंची आणि त्यांना मार्गदर्शन करणारे उत्कृष्ट क्रीडा शिक्षक श्रीयुत सुहास मोहिते सर यांचे प्राचार्य श्री संजय पवार सर तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व मल्हारपेठ पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी सर्व विद्यार्थी, शिक्षक, प्राचार्य व शिक्षकेतर वर्ग यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज मुख्य संपादक विराट कदमसह संतोष जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, मल्हारपेठ, पाटण.